नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहत आहेत की सोहमला काजलने फोन केलेला असतो, कारण की सोहम आणि काजल या दोघांमध्ये प्रेमाची एक निशाणी मागे राहिलेली असते. म्हणजेच की सोहमने काजलचं पेंटिंग काढलेलं असतं आणि ते अजूनही सोहमच्या रूममध्ये असतं आणि ते अनामिकाच्या हाती पडू नये म्हणून काजलने या दोघांचं लग्न झाल्यामुळे रागारागाने प्रेमाची निशाणी नष्ट करायची असं तिने ठरवलेलं असतं. म्हणजे या दोघांमध्ये जर प्रेमाचा धागाच उरला नाही तर सोहमला माझी आठवण येणार नाही आणि मला त्याची आठवण येणार नाही असं म्हणून रडत रडत तिने सोहमला फोन केलेला असतो. इकडे आपण पाहत आहोत की अनामिका आणि सोहम पूजा झाल्यानंतर त्यांच्या रूममध्ये आवरावरी करत असतात आणि अनामिका देखील तिथेच असते. सोहमच्या फोनवरती काजलचा आलेला फोन अनामिकाने पाहिलेला असतो आणि अनामिकाने पाहिल्यानंतर सोहम तिथे येतो आणि पटकन मोबाईल उचललेला असतो. मोबाईल उचललेला असतो आणि त्यानंतर तो तिच्याकडे पाहतो. अनामिका सोहमला म्हणते की सोहम, मला एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर दे, तुझं अजूनही काजलवरती प्रेम आहे का? मला माहिती आहे की काजल ही तुझी फ्रेंड आहे, परंतु तुमच्या दोघांमध्ये काय बॉन्डिंग आहे हे मला तू नक्कीच सांगू शकतो. असं म्हटल्यानंतर अनामिकाने हा प्रश्न विचारल्यानंतर सोहमला आठवतं की त्याने काजलला प्रपोज केलेलं असतं. तो तिला म्हणालेला असतो की काजल, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. या सर्व गोष्टी त्याच्या डोळ्यासमोरून जातात आणि अनामिकाने प्रश्न विचारल्यामुळे तो खूप चिंतेत असतो. त्याला आठवतं की काजलच्या घरी जेव्हा तो गेलेला असतो तेव्हा तो तिला म्हणालेला असतो, मलाही माहिती आहे की तुझं माझ्यावरती प्रेम आहे. असं म्हणल्यानंतर हिने काजल त्याच्याकडे एकदम पाहत असते आणि तो पुढे म्हणालेला असतो आणि तुलाही माहिती आहे की माझंही तुझ्यावरती अगदी मनापासून प्रेम आहे. या सर्व गोष्टींचा उजाळा त्याला झालेला असतो, कारण त्याचा अजूनही काजलवरती मनापासून प्रेम असतं. फक्त तो प्रिटेंड करत असतो की मी अनामिकासोबत खूप खुश आहे आणि जेव्हा अनामिकाला समजेल तेव्हा अनामिका स्वतःहून सोहमचा हात काजलच्या हातात देईल असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढे अनामिका त्याला विचारते, सोहम, तुमच्या दोघांमध्ये नक्की काय होतं, म्हणजे तुझं तिच्यावरती प्रेम होतं का? हा प्रश्न विचारल्यानंतर सोहम गोंधळात पडतो आणि तो विचार करायला लागतो. सर्व प्रसंग डोळ्यासमोरून गेलेले असतात आणि तो उत्तर देणार इतक्यातच रजनी रूममध्ये आलेली असते आणि रजनी म्हणते की सॉरी हां, मी तुम्हा दोघांना डिस्टर्ब केलं. रजनी आल्यानंतर सोहमचा चेहरा अक्षरशः खुललेला असतो. म्हणजे त्याला असं वाटत असतं की उत्तर देण्यापासून मी आता या ठिकाणी वाचलेलो आहे. तो मनोमन आईला thank you असं म्हणत असतो. अनामिकाला रजनी म्हणते की अगं सॉरी, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं, परंतु तुझी दृष्ट काढायची आहे ना, तर खालती येतेस का पटकन, असं म्हणून रजनी निघून गेलेली असते. आणि अनामिकाला उत्तर ऐकायचं असतं, परंतु सध्याच्या सिच्युएशनमध्ये ते पॉसिबल नसतं. सोहम हा ट्राय करत असतो आणि पुन्हा एकदा रजनी हाक मारते, अगं अनामिका आलीस का, असं म्हटल्यानंतर अनामिका सोहमचं उत्तर ऐकण्याऐवजी खाली जाते आणि सोहमने देखील सोहमचा आलेली वेळ टळलेली असते आणि तो मनात विचार करत असतो की मी हिला काय उत्तर देणार आहे, कारण हिच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे हे मला माहिती आहे. कारण जेव्हा मी काजलला प्रपोज केलं होतं तेव्हा तिच्या मनात माझ्याबद्दल काहीही नव्हतं.